लेवनात का छोटू तू सांग तिला येरी मायला त्या दुधाला जायच्या सण तर नेवनात का विचार सांग. छोटी ये मायो नाक मोडा म्हणालाय का काय की तिचं. नकोले नकटू अरे नकोले त्याच्या कड नुक दिलं माल त्या नकटू मा आले आले पाडून देशील उतर दीदी पाडून पडाले त्यानं लेकराच्या अंगावर आब्रामच्या झोपलंय त्यानं गप.
झोपले आपण
कुठ चाललो मामा?
गावाला.
ओय ओ मामा ओय कुठ चाललाव तुम्ही?
गावाला.
कुठ चाललाव तुम्ही? भुय्या का हो का हो का नाकाला रगाच लागले तुमच्या नाकाला. <laughs> रगाच लागले तुमच्या नाकाला. ओ मामा रगाच लागले की नाक कशाला आहे तुमचं? सकाळ सकाळी उठून. मला आज दोन टोप्या सापडल्या होत्या दीदीच्या, चार वर्ष आधीच्या आहेत ह्या टोप्या. मी म्हणले छोटू आणि दादाला कधी बी टोप्या घातली नाही, आज घालून बघाव फाटक्याच करानात. घालून बघतील तर इतकी खुश झाले, त्यांना कळत नव्हतं की टोपी फाटकी हाय का जुनी हाय, काहीच नाही, पण खुश होती.
लय तंत नाहीत कॅडबऱ्या
कुठून आणलाव?
दुकानातून.
कुणाच्या?
गुरुमामाचा.
होय. आणि काका आणतो तो दोन कॅडबरी, एक बिस्कुट पुडा आणि
आणि फुगा.
आणि
दोन दोन फुगे.
नाही आणि का खाल्ला गुलाबजामुन.
गुलाबजामुन खाल्ला.
हम्म जिंगल बेल करतो डान्स? खरं सांगा छोटू, खरं सांगा मग करा हातावरी करा नाच.
दीदीचा कॅमेरा कसला भारी आहे. आपल्याला काय ना म्हणतात ते मोठे करा.
किती
बाई आई आता हे करायला बापरे.
हो मग लाडू लाडूच बैलच आहे तर
असली बस काय एवढं?
माझ्या बुब्याला बी घ्या की.
घेतले ते माहिती तुझ्या बुग्याचे तरी स्पेशल व्हिडिओ आहेत.
बाई मी चल म्हणले तर नका म्हणले त्यानं.
आय आरती करा.
त्याची आरती कर रुपा.
करा.
रुपा, त्याची आरती. वय दोर छोट्याला देवा. केक कापलं का? केक कापलं का? छोट्याला देवा हे बिस्किट. हा धर. केक कापलं का? छोट्याला देवा बिस्किट. धर धर. केक कापलं का? छोट्याला देवा. हा, हॅपी बर्थडे म्हणायचं. असं असं करायचं. हॅपी बर्थडे. फुगा फोडतोस का तू?
हो काला जाऊन.
माहिती हो का
Happy birthday
ठेवाय नाही मम्मीला दे म्हणा.
happy birthday to you.
या माय, माझी माय कुठं आहे ग?
पोळल पोळल ते.
ए बाई, हॅपी बर्थडे म्हणाले का ग? यो का यो का तसं दिसत.
बसा दादा.
या माझी हरण हॅपी बर्थडे म्हण ग हरणी. ए सुटू का, हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे.
फुगा फोडा.
सुमित माय, हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे.
चला लाव बरे, बाण्या बाण्या लाव.
ए सुमित माय, हॅपी बर्थडे म्हण.
सरकार ती मेणबत्ती उडते बघा.
Happy birthday, happy birthday,
happy birthday Chhotu म्हणाव.
happy birthday to to to.
जन्माच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
हा,
जन्मलेल्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
जन्मलेल्या दिवसाचे
हार्दिक शुभेच्छा.
हा, लाव त्याला.
हार्दिक शुभेच्छा.
गॉड ब्लेस you म्हण.
हा,
वर्षा इकडे घे, वर्षा इकडे घे.
गॉड ब्लेस you म्हण.
ये ना झाले का मला?
Happy birthday.
Happy birthday dear Chhotu, happy birthday to you, happy birthday to you.
अरे,
लेकराची फुगे.
पड पड बे, पड बे.
ए बाप रे, लेकरू कसं बदलालय. त्याचं तोंड बघते, लेकरू घाबरून गेले.
त्याचं तोंड वरच आहे गं तिथं.
एकच म्हटलं.
तेवढे खाऊ द्या लेकराला. बाला दे ह्याला.
छोटू लागले.
खेळायला घ्याव का रे तेवढे घ्याव का खेळायला?
ह्या ह्या छोटू लागले. सर बाई, बाना करा, बाना करा.
खेळाय घ्यायचं होतं रे.
थांब, तुझ्या जवळ घेत्यात दादा, उभं राहावे.
उटकला बिस्किट.
तोंडाला बी लाव रुपा, तोंडाला लाव.
आकर आच्या मायला नग म्हणाले ग.
माईला ग, माईला ग.
बिस्किट उटकलं.
थांबा थांबा.
राहू दे, लाव रे, लाव रे, लाव रे.
लय लावू नका.
नाकाला, नाकाला ग. नकली लाव. केक लाव बाला, केक लाव बाला. Happy birthday to you Chhotu. हा.
बाई का बर्थडे.
तुम्हाला दिलं रे, तुम्हीच घ्या दोघं भाऊ जावा ते.
बालू लागे.
हा, वर्षभराच्या लेकरांना बी. हे बाला, त्या दोन लेकरांना बी.
तू चल आता बर्थडे झालं, चल घरला. त्या बर्थडे बायच्या खुर्चीवर बसला. आ फुगे घेतला खेळाय बर्थडेला येऊन.
सगळं व्हिडिओ काढायला.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे का? हा
दीदी, आमच्याकडे दीदी, आमच्याकडे काय म्हणत त्याने येते लहान आहे ना त्याने.
थांबा ग, थांबा. ए आता बिस्किट पुडा घेऊ.
मग आता कोणतं सांडलंय?
ए बाय घरी आहे तर बिस्किट पुडे.
घेऊ दे आत्या, घेऊ दे आत्या, घेऊ दे अवघड.
घरला पण नाही तर तुला मारत्यात बघ ते. जा घरला.
आमच्या बड्ड्याची, आमच्या बड्ड्याची टुकू द्या. आता नेऊ नका. द्या, द्या आमच्या बड्ड्याची टुकू द्या.
भांडून घेत्यात मायो.
आता मला माहित आहे.
घे माय आणून देता ग माय दे.
द्या त्यांना दे.
हा घे आता, घे आता, घे हातात घे घे. हा, चला चला रे, चला रे बाबा या. बाय रे छोटू, बाय छोटू, बाय बाय कर, बाय बाय.
Bye bye.
बाप ग माय लय शांत आहे लेकरू. आता छोटू बड्डेला गेलता, तिथून फुगे आणला आणि छोटू दादा फोडून टाकले अर्ध्याच्या वरून आणि फुगे. दादा तू का आणलास? दाखव दाखव दाखव, घालून दाखव.
टुपी टुपी.
इकडे घालते, ये ये इकडे मी घालते. वाव थांब थांब थांब, गच धर गच. हा दाखव. वाव किती सुंदर दिसला ग माझ्या सोन. हा गुड गुड गुड, बस झालं. छोटू चिवडा कोण कोण खाणार आहे? तू का आणला चिवडा?
चिवडा कुठं आहे?
आणि एक बिस्कुट पुरा आणि फुगे ते टोपी एवढं लिहू आणला का तुम्ही शमदे?
मला चिवडा कुठं आहे?
लिहू का? देऊ. चला तर मंडळी हो का हे चिवडा दिल्यात.
मी काय
मंडळी माझं दादा का केलं माहिती आहे? तिकडून त्या लेकराची टोपी, ज्याचं बर्थडे आहे का छोटूच, त्या त्याची टोपी हो का दादाच आणले आणि फुगे आणटल तर त्याचे बिस्किट दुसरे दिलेले यानंच आणटल ता उचलून. आहे ना छोटू?
नाही.
आहे ना दादा? छुटकुली आणलं ती. हे टोपी कोण आणले?
मी.
होय.
मी ह्याला लेवाय ना म्हणून आणला मला लेवाय.
लाईक करा, शेअर करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी व्हिडिओ आवडल्यान लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.